नमस्कार मित्रांनो, सोपे घरगुती उपाय या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. केसात कोंडा होणे, चाई होणे यावर आयुर्वेदिक उपाय. बदलत्या वातावरणामुळे, जीवनशैलीमुळे आपल्या आरोग्यावरही त्याचे परिणाम होत असतात. यातील जास्तीत जास्त समस्या म्हणजेच केसांशी संबंधित होणे. केसांच्या संबंधित अनेक प्रकारच्या तक्रारी या आपणास येत असतात. बदलत्या वातावरणामुळे केसांवर त्याचा विपरीत परिणाम होतो. परिणामी केस हे पातळ होत जातात, म्हणजेच जास्तीत जास्त केस गळती होऊ लागते. तर काही जणांना केसात, डोक्यात चाई पडण्याचाही प्रकार घडू लागतो. तर यावर आपण आयुर्वेदिक असे काही उपाय जाणून घेणार आहोत. तर हे आयुर्वेदिक उपाय कोणते, चला तर जाणून घेऊयात खालीलप्रमाणे. डोक्यात चाई झाल्यास. मित्रांनो, डोक्यात चाई पडणे म्हणजे काय, तर अचानक डोक्यामध्ये काही ठिकाणी केस हे अगदी नाहीसे होतात, त्या ठिकाणी चट्टा पडतो, तर त्याला चाई पडणे असे म्हटले जाते. तर अशा वेळेस तुम्ही सीताफळाचा पानांचा रस करावा. पाने ही ताजी वापरावीत आणि त्याचा रस तयार करून त्या ठिकाणी लावावा. आठवड्यातून 2 किंवा 3 वेळा तुम्ही हा उपाय करू शकता. यामुळे तुमचे केसातील जी चाई झालेली असेल तर ती दूर होईल आणि त्या ठिकाणी पुन्हा नवे केस उगवण्यास सुरुवात होईल. दररोज 2 दिवसाआड तुम्ही हा उपाय करू शकता. तर लाल रंगाचा कांदा घ्या, त्याचा रस काढून घ्या, त्यामध्ये आल्याचा रस मिक्स करा, थोडेसे नारळाचे तेल मिक्स करून हे मिश्रण चाई पडलेल्या ठिकाणी लावावे. केस धुण्याच्या 2 तासाआधी किंवा रात्री झोपण्यापूर्वी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. या व्यतिरिक्त जर डोक्यामध्ये खवले किंवा पुरळ झाले असतील तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर पारिजातकाची फुले ही तर तुम्हाला माहीतच असणार. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला पारिजातकाची पाने घ्यायची आहेत. ती पाने स्वच्छ धुवून घ्या, वाटून घ्यायची आणि त्याचा लगदा हा तुमच्या डोक्यावर लावायचा आहे. त्यामुळे तुमची ही समस्या दूर होऊ शकेल. केसांमध्ये कोंडा होणे यावर उपाय. नंबर 1, सीताफळाची ताजी पाने घ्यावीत, स्वच्छ धुवून घ्या, त्याचा रस तयार करा आणि तो तुमच्या केसांच्या मुळांशी लावावा. यामुळे केसातील कोंडा निघण्यास मदत होईल. नंबर 2, ताजी गवती चहा घ्या, तिला पाण्यात उकळवा आणि हे पाणी तुमच्या केसांमध्ये लावून घ्यावे. अर्धा तासानंतर केस स्वच्छ धुवून घ्यावेत. यामुळे देखील केसातील कोंडा हा दूर होण्यास मदत होतो. नंबर 3, केसात जास्तीत जास्त प्रमाणात कोंडा झाला असेल तर मोहरीचे तेल घ्या, ते तेल थोडेसे गरम करून घ्या, त्यामध्ये कापूर कुस्करून मिक्स करून घ्या आणि रात्री झोपण्यापूर्वी हे तेल तुम्ही केसात लावून झोपावे आणि सकाळी केस वॉश करावेत. रात्रीचे न जमल्यास तुम्ही हे तेल केस धुण्याच्या किमान अर्धा तास किंवा 1 तासाआधी देखील लावू शकतात, म्हणजेच हा उपाय करू शकतात. नंबर 4, शुद्ध नारळाचे तेल घ्या, त्यामध्ये लिंबाचा रस मिक्स करा आणि हे मिश्रण केसांच्या मुळांशी लावावे. हा उपाय तुम्ही रात्री झोपण्याआधी देखील करू शकतात किंवा केस धुण्याच्या 1 ते अर्धा तासाआधी देखील करू शकतात. त्यानंतर केस मुलतानी मातीने स्वच्छ धुवावीत. यामुळे तुमचे केस सिल्की शायनी तर होतीलच, शिवाय केसातील कोंडा हा देखील निघून जाण्यास मदत होईल. मित्रांनो, पाचवा उपाय जाणून घेण्यापूर्वी तुम्ही हा व्हिडिओ नेमका कुठून बघत आहात हे आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. नंबर 5, सीताफळाच्या पानांचा रस काढून घ्या, त्यामध्ये पेरूच्या पानांचा रस काढून तो समप्रमाणात मिक्स करा आणि तेवढाच लिंबाचा रस देखील त्यामध्ये मिक्स करा. हे मिश्रण एकत्र करून तुमच्या केसांच्या मुळांशी जास्तीत जास्त 2 तास लावून ठेवायचे आहे. यामुळे तुमच्या केसातील कोंडा हा 100% जाण्यास मदत होऊ शकतो. नंबर 6, एका बाउलमध्ये शिकाकाईची पावडर घ्या, त्यामध्ये थोडीशी हळद घ्या, त्यानंतर कापूर कुस्करून टाका, त्यामध्ये नारळाचे तेल मिक्स करा आणि लिंबाचा रस देखील मिक्स करा. हे सर्व घटक एकत्र मिक्स करून तयार झालेली पेस्ट तुमच्या केसांच्या मुळांशी लावून घ्या. यामुळे देखील केसातील कोंडा हा दूर होण्यास मदत होतो. मित्रांनो, आम्ही सांगितलेल्या वरील उपायांपैकी तुम्ही कुठलाही उपाय हा योग्य रीतीने करावा. शक्यतो जर तुम्ही यातील कोणताही एक उपाय करत असाल तर तोच उपाय कंटिन्यू करावा, जेणेकरून तुमच्या केसांना कुठल्याही प्रकारची हानी होणार नाही. परंतु उपाय करण्यापूर्वी तुम्ही डॉक्टरांचा सल्ला देखील जरूर घेऊ शकतात. धन्यवाद. मित्रांनो, आम्ही सांगितलेले हे उपाय तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये आम्हाला जरूर कळवा.